काही दिवसांपूर्वी राहुरी शहरातील वकील दाम्पत्याची निर्घृण हत्या करण्यात आली होती. हे प्रकरण उघडकीस आल्यानंतर तात्काळ पोलिसांनी आरोपींचा शोध घेण्यास सुरुवात केली आणि तपासाची चक्रे वेगाने फिरवली. त्यानंतर यातील पाच आरोपी पोलिसांनी ताब्यात घेतले असून या प्रकरणाचा तपास सीआयडीकडे वर्ग करण्यात आला आहे. या घटनेच्या निषेधार्थ जिल्हा बार असोसिएशनच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. तर तीन फेब्रुवारीपर्यंत न्यायालयाचे कामकाज बंद आंदोलन सुरू करण्यात आले आहे. या आंदोलनाला पारनेर मतदारसंघाचे आमदार निलेश लंके आणि कार्यकर्त्यांनी भेट देऊन आंदोलनाला जाहीर पाठिंबा दिला. यावेळी आमदार निलेश लंके म्हणाले, शहरासह जिल्ह्यात वकिलांवर हल्ल्याचे प्रमाण वाढत असून या गोष्टी निषेधार्ह आहे. वकिलांसाठी असलेल्या ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्टच्या त्रुटी सरकारने दूर करून हा कायदा लवकरात लवकर लागू करावा. या प्रकरणातील जे कोणी फिर्यादी असतील त्यांना देखील पोलिसांनी संरक्षण द्यावे आणि इतर सरकारी वकिलांनी देखील या प्रकरणात लक्ष घालून आरोपींवर कडक कारवाई कशी करता येईल हे पाहावे. उपमुख्यमंत्री अजित पवार, गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेणार असल्याचे आमदार लंके यांनी सांगितले आहे.
मी प्रथमतः दोन दिवसापूर्वी राहुरी या ठिकाणचं वकील दाम्पत्य आढाव यांची जी निर्घृण हत्या झाली त्या हत्येचा निषेध व्यक्त करतो. या ठिकाणी आज पाठिंबा देण्यासाठी मी आलेलो आहे, पण नुसता पाठिंबा देऊन त्या ठिकाणी भागणार नाही. खऱ्या अर्थाने वकील संरक्षण कायदा जो आहे, ॲडव्होकेट संरक्षण ॲक्ट जो आहे तो अंमलात आला पाहिजे आणि त्यासाठी मी सुद्धा प्रयत्न करणार आहे. मी राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार असो, गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री म्हणून जे या ठिकाणी जबाबदारी पार पाडतात देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्री शिंदे साहेबांना सुद्धा त्या ठिकाणी पत्रव्यवहार तात्काळ करणार आहे. केंद्रात सुद्धा संबंधित मंत्री महोदयांना त्या ठिकाणी पत्रव्यवहार करून वकील संरक्षण ॲक्ट हा लवकरात लवकर आला पाहिजे आणि जे आरोपी त्या आरोपींना फाशीची सजा झाली पाहिजे. कारण जो खऱ्या अर्थाने सर्वसामान्य लोकांना कोर्टामध्ये बाजू मांडून त्यांना न्याय देण्याची भूमिका पार पाडणारा हा वकील कुठल्याही फीची अपेक्षा न ठेवता काम करतो. कधी कधी माझा एखादा खेड्यातला शेतकरी जर त्या ठिकाणी कोर्टात आल्यानंतर त्या शेतकऱ्याला जर खर्चीचे पैसे पण देणारा वकील म्हणजे इतके सर्वसामान्य लोकांना न्याय देणार न्याय देण्याचं काम करणारे हे वकील मंडळी जर असा अन्याय होत असेल, असा जर त्या ठिकाणी त्यांची जर निर्घृण हत्या होत असेल तर आता कुठंतरी एक झालं पाहिजे. मी सुद्धा लोकप्रतिनिधी या नात्याने त्यांना त्या ठिकाणी पाठिंबा तर दिला दे दिलेलाच आहे, पण त्यांना त्यांचा वकील संरक्षण कायदा अंमलात आणण्यासाठी येत्या अधिवेशनामध्ये प्रश्न उपस्थित करणार आहे.
N T V news Marathi, Ahmednagar.